akole विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या रूपाने अकोल्याला मंत्रिपद मिळावे या मागणीसाठी महायुतीच्या शिष्टमंडळाने दिल्लीत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतली असून या भेटीत सकारात्मक चर्चा झाली असल्याची माहिती भाजपा गटनेते जालिंदर वाकचौरे यांनी अकोले टाइम्सला दिली. अगस्ती साखर कारखान्याचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद चौधरी, विनायक धुमाळ, बबलू देशमुख यांच्या शिष्टमंडळाने राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांची भेट घेऊन तालुक्यास मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. त्यानंतर भाजपा गटनेते जालिंदर वाकचौरे, विनय सावंत, शिंदे सेनेचे सुभाष येवले, महेश देशमुख, सचिन नरवडे, निलेश गवांदे यांचे शिष्टमंडळ मुंबईत अजित पवारांना भेटले आणि उशिरा आमदार लहामटे यांच्या समवेत ते विमानाने थेट दिल्लीला रवाना झाले होते. आज मंगळवारी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांची त्यांनी दिल्लीत भेट घेतली असून आदिवासी बहुल akole विधानसभा मतदारसंघासाठी मंत्रिपद मिळावे अशी आग्रही मागणी त्यांनी केली. त्यामुळे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना मंत्रिपद मिळण्याच्या शक्यतेत वाढ निर्माण झाली आहे. आमदारांना मंत्रिपद मिळावे म्हणून ज्येष्ठ नेते सीताराम पाटील गायकर आपल्या कार्यकर्त्यांसह मुंबईत अजित पवारांकडे आग्रह धरून आहे. त्यामुळे आमदार लहामटेंना मंत्रिपद मिळणार की नाही हे येत्या 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. akole तालुक्यातील लहित खुर्द येथील 67 तरुण आणि गावकऱ्यांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना मंत्रिपद मिळावे यासाठी 15 किलोमीटर पायी प्रवास करून Sangamner तालुक्यातील जवळे बाळेश्वर येथील महादेवाला अभिषेक घालत साकडे घातले. तर डॉक्टर निलेश सहाने, युवक अध्यक्ष अक्षय आभाळे यांनी भीमाशंकर येथील ज्योतिर्लिंगाला अभिषेक घालून आमदार लहामटेंना मंत्रिपद मिळावे असे साकडे घातले. लहित खुर्द येथील दिनकर तिटमे, किशोर गोडसे, अनिल गोडसे, राम गोडसे, संकेत हडवळे, योगेश गोडसे, गोकुळ गोडसे, सुरेश गोडसे, भास्कर पारधी हे कार्यकर्ते जवळे बाळेश्वर या ठिकाणी साकडं घालण्यासाठी गेले होते. akole मतदारसंघातील महायुतीचे कार्यकर्ते आमदार लहामटेंना मंत्रिपद मिळावे यासाठी प्रार्थना करीत आहे. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती मंत्रिपद मिळतात त्यावर आमदार लहामटेंचे मंत्रिपद निश्चित होईल. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
Shri क्षेत्र बाळेश्वर या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते आमदार साहेबांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही असा संकल्प केला होता की साहेब आमदार झाल्यानंतर आम्ही पायी लहित खुर्द ते बाळेश्वर या ठिकाणी येऊ आणि आमचा नवस पूर्ण करू. तर आज आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. सर्वांना शुभेच्छा. आमदार साहेब लवकरच नामदार होतील, बाळेश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद.
मागील विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी लहित गावातील काही तरुणांनी श्री क्षेत्र बाळेश्वर चरणी नवस केला होता.
की विधानसभेच्या ह्या रणधुमाळीमध्ये आमच्या सर्वांचे लाडके आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब हे चांगल्या मतांनी निवडून यावेत आणि निवडून आल्यानंतर आम्ही श्री क्षेत्र बाळेश्वर चरणी नवस पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व येणार आहोत अशी प्रार्थना देखील केली होती. आणि त्यानिमित्ताने आज आमच्या लहित गावातील सर्व तरुण असतील, त्याचप्रमाणे ज्येष्ठ असतील, या सर्वांनी नवसाची पूर्तता करण्यासाठी श्री बाळेश्वर चरणी या ठिकाणी पायी चालत जाऊन दर्शन घेतले आहे आणि आमदार साहेब चांगल्या मतांनी देखील निवडून आलेले आहेत. त्यासाठी आमच्या सर्व तरुणांतर्फे, लहित खुर्द गावातील तरुणांतर्फे आमदार साहेबांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एकच फॅक्टर, एकच फॅक्टर.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.